2027 रोजी नाशिक आणि त्र्यंबकेश्वर येथे होत असलेल्या सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी निधी कमी पडू देणार नाही, असं आश्वासन महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलंय. यावेळी मुख्यमंत्री फडणवीस यांनी प्रथम त्र्यंबकेश्वर मंदिरात विधिवत पूजा केली. त्यानंतर कुशावर्त तीर्थ परिसराची पाहणी केली. यावेळी त्यांच्यासोबत मंत्री गिरीश महाजन यांच्यासह अधिकारी वर्ग उपस्थित होता. नाशिकमध्ये 2027मध्ये सिंहस्थ कुंभमेळा होत आहे. या पार्श्वभूमीवर कामांचा आढावा घेण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस नाशिक दौऱ्यावर होते. त्यांनी प्रथम 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेल्या त्र्यंबकेश्वर मंदिरात जाऊन विधिवत पूजा केली. नाशिकप्रमाणेच त्र्यंबकेश्वरचा विकास व्हायला पाहिजे, तसेच नाशिक आणि त्र्यंबकेश्वरला विकास कामांसाठी निधी कमी पडू देणार नाही. उत्तर प्रदेशच्या धर्तीवर महाकुंभसाठी कायदा केला जाईल. गोदावरी प्रदूषण मुक्तीसाठी पुढील महिन्यापासून काम सुरू होईल, असंही मुख्यमंत्री म्हणाले.
मी त्र्यंबकेश्वरला जाऊन त्या ठिकाणी दर्शन देखील घेतलेलं आहे, पाहणी केली आहे, कुशावर्त तीर्थाची पाहणी केलेली आहे आणि त्र्यंबकेश्वरचा एक विकास आराखडा, ज्याला अलीकडच्या भाषेत कॉरिडॉर म्हणतात, तो आराखडा प्रशासनाने तयार केला. त्याचं प्रेझेंटेशन मी घेतलेलं आहे. सन्मान्य दोन्ही मंत्री महोदय आणि आमदार देखील त्याला उपस्थित होते. सिंहस्थ कुंभमेळ्याच्या निमित्ताने नाशिकचा विकास आपण करतो, तसाच त्र्यंबकेश्वरचाही विकास झाला पाहिजे, कारण त्र्यंबकेश्वर हे आपल्या ज्योतिर्लिंगांपैकी एक प्रमुख ज्योतिर्लिंग आहे आणि देशभरातनं लोक त्या ठिकाणी येतात आणि म्हणून जवळपास 1100 कोटी रुपयाचा एक आराखडा तिथला तयार केलेला आहे. त्याचे दोन टप्पे आम्ही करतो. पहिला टप्पा जो सिंहस्थापर्यंत आपल्याला पूर्ण करता येईल आणि दुसरा टप्पा जो आहे ज्याच्यामध्ये त्याच्यानंतरही काही कामं होतील. याच्यामध्ये दर्शनाकरता कॉरिडॉर तयार करणं असेल, पार्किंगची व्यवस्था असेल, त्या ठिकाणी शौचालयांची व्यवस्था असेल, आपले जे तिथले वेगवेगळे कुंड आहेत, म्हणजे कुशावर्त एक आहेच, पण अजून काही कुंड आहेत, या सगळ्या कुंडांचं रेस्टोरेशन, तिथल्या काही प्रमुख जी मंदिर आहेत त्याचं रेस्टोरेशन आणि ASIच्या मदतीनं प्रत्यक्ष जे मंदिर आहे त्याच्यामध्येही खूप रेस्टोरेशनची गरज नाही, पण जी काही आवश्यकता आहे आणि अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या सोयी या तयार करणं.
यासोबत त्याचा एक भाग म्हणून आपल्याला माहिती आहे की मागे ब्रह्मगिरी आहे आणि हा सगळा परिसर अतिशय सुंदर आहे. त्यामुळे या ठिकाणी नॅचरल ट्रेल्स तयार करायच्या अशा प्रकारचा देखील प्रयत्न या आराखड्याच्या माध्यमातून करण्यात येणार आहे. मी प्रशासनाला सांगितलेलं आहे की त्यांनी पुढच्या तयारीला लागावं. लवकरच आम्ही हा प्रस्ताव हाय पॉवर कमिटी आणि मग त्याच्यानंतर मुख्यमंत्री कमिटीकडे नेऊ आणि त्याला मान्यता देऊ. नाशिकमधली देखील जी कामं आहेत त्यालाही आम्ही मान्यता दिलेली आहे. जवळपास मला असं वाटतं 15 पूल, किती पूल आहे? 11 पूल आपण त्या ठिकाणी बांधतो. रस्त्याचं एक मोठं जाळं आपण तयार करतो आहोत. आपला जो काही ज्या ठिकाणी खरं म्हणजे आपलं साधुग्राम तयार होतं ती सगळी जागा आपण ॲक्वायर करतो, त्याचाही विकास आपण करतो आहोत. घाटांमध्ये नवीन सोयीसुविधा करतो आहोत आणि काही घाट देखील वाढवतो आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, या ठिकाणी STPचं जाळं तयार करून पाणी शुद्ध राहिलं पाहिजे या दृष्टीनं एक आराखडा तयार केला आहे आणि कुठल्याही परिस्थितीत सिंहस्थाच्या आधी त्याचं काम पूर्ण करायचं असं एक ॲम्बिशियस अशा प्रकारचा प्लॅन हा आपण तयार केलेला आहे. एकूणच जर आपण बघितलं तर खूप मोठ्या प्रमाणात या सगळ्या कामाला निधी लागणार आहे. पण आम्ही राज्य सरकार म्हणून, मी असेल, आमचे शिंदे साहेब असतील किंवा अजितदादा असतील, आम्ही तिघांनी हा निर्णय घेतला आहे की याला कुठल्याही निधीची कमतरता पडू द्यायची नाही.